तमाशात म्हटलं जातं, भावगीत म्हटलं जातं, आहे का नाही? मग आता काही काही पोरं त्या लहान लेकरांचे सगळे गीतं पाठ आहेत. गीता पाठ आहे का? गीतेकडे पाठ, हरिपाठाकडे पाठ, पण गाणे सर्व पाठ आहे का नाही? कुठलंही गाणं विचारा, सैराट म्हटलं की झिंग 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 न सांगता. एका ठिकाणी म्हटले, महाराज मला बी काही गीत येतं, म्हणून द्या जरा माई साहेब मला. म्हटलं म्हण. लगेच उठलं ते पोरगं, म्हणायला लागलं चक्कर ना करा, चक्कर ना करा. म्हटलं नकोय बाबा इथं. <laughs> हा गीत म्हणून मला महाराज सांगतात, गीत कुठलंही गीत गायलं तर त्या ठिकाणी मनाची शुद्धी होणार नाही, ईश्वर भेटणार नाही. पिक्चर मधले गाणे गायले म्हणजे आपल्या चित्ताची शुद्धी होणार आहे का? हा नाही. म्हणून महाराज सांगतात भावे गावी गीत. काही काही मुलं तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी गाणे लावतात, अखंड जया गाण्याची प्रीती. हा, आणि त्या ठिकाणी मनात ध्यानात बसताना उठताना सातत्याने गाणे. काही काही मुलांचे 100 100 200 200 गाणे पाठ आहेत, पण 25 28 अभंगाचा हरिपाठ सुद्धा पाठ नाही. लक्षात घेतलं पाहिजे. मुलांचं जाऊ द्या, पण जे घरामध्ये ज्येष्ठ श्रेष्ठ माणसं आहेत ना, कर्तबगार, त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या मुलांनी गाणे म्हटलं पाहिजे का आपल्या मुलांनी हरिपाठ म्हटलं पाहिजे, हे तुम्ही ठरवायचं. जोपर्यंत हे लाकूड कसं असतं, कवळं आहे ना तोपर्यंत वाकत, तोपर्यंत लहान आहे तोपर्यंत तुम्ही त्यांना कसे वळण लावाल त्या पद्धतीने लेकरं त्या वळणावरती जातील. पण मोठे झाल्यानंतर तुम्ही जर म्हटलात ना, अरे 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 मस्त का हाणून घेतो बा, पण आपला पोरगा बिघडला रे, हाडायची.